तुमच्या शेतात किती कांड्याचा ऊस असतो? वीस ना? इथे चाळीस कांड्याचा. आपल्या घरच्या शेतातल्या एका बेटाच्या ऊसात किती ऊस असतील तर मोजूयात, एक दोन तीन चार, चारच असतात. पण इकडं ही जे काही ए आय न शेती केली जाते ऊसाची, त्याच्यात किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे जवळपास दुप्पट. तर ही जादू केली आहे या ए आय टेक्नॉलॉजीनं, म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेनं. तर ही आहे ए आय तंत्रज्ञानाची किमया. ए आय तंत्रज्ञान म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. आता या ए आय तंत्रज्ञानाचा वापर ऊस पिकात करून इथं काय करण्यात आलंय आणि इथं काय बदल करण्यात आलेत, त्याचं उत्पादन कसं वाढलंय, त्याचा फायदा तुम्हाला म्हणजेच शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या कसा होणार आहे, हेच जाणून घेण्यासाठी मी आज आलोय कुठं तर बारामती ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट इथं. आता इथं मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे, ए आयचा वापर कसा केला जातोय ऊसाच्या शेतीत. त्याच्यासाठी काय करायचंय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे फक्त.
नमस्कार. Artificial Intelligence आधारित ऊस शेती लागवड हा खूप नाविन्यपूर्ण प्रयोग आपण आपल्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये सुरू केलेला आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर जागतिक तज्ज्ञांची मदत आपण या प्रोजेक्टमध्ये घेतलेली. त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करायचं झालं तर मायक्रोसॉफ्ट येथील तज्ज्ञ आहेत, ऑक्सफर्ड विद्यापीठ येथीलही तज्ज्ञ आपल्याला ए I am L वरती मदत करतात. भारतामधील विविध संस्थांमधील ज्यांनी ऊस पिकामध्ये गेले चाळीस चाळीस वर्ष काम केलेलं आहे यांचा प्रॅक्टिकल अनुभव आपण या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा ब्रेन तयार करण्यासाठी वापरलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी हा संपूर्ण प्लॉट ए आय आधारित आपण उभा केलेला आहे. यात आपण पन्नास टक्के ए आयचा भाग आणि पन्नास टक्के विदाऊट ए आय. तुम्ही पाहू शकता की कांड्यांची संख्या तीस ते चाळीस टक्के कांड्यांची संख्या म्हणजे ऊसांची संख्या कमी आहे नॉन ए आय मध्ये आणि तीस ते चाळीस टक्के संख्या ऊसांची संख्या जास्त आहे ए आय मध्ये. साधारणतः सत्तावीस ते तीस कांड्यापर्यंत हा ऊस गेलेला आहे साडेनऊ महिन्यात.
बर.
जनरली आपण जर बघितला तर हा जर आपण पहिले तीन महिने सोडलं तर आपण या ऊसाला कांड्यांना वाढायला साधारणतः सहा महिने मिळाले. आपण जरूर सहा महिन्यात तीन ते चार कांड्या प्रति महिना जर धरल्या तर अठरा कांड्यावरती हवा होता, हा अठ्ठावीस कांड्यावरती ऊस आहे. म्हणजे दहा कांड्या आपल्याला प्रति ऊस आता जास्त मिळत आहे. हे फक्त शक्य आहे ए आय तंत्रज्ञानामुळे.
हा.
एका बेटात किती ऊस आहेत आपण मोजूया.
हो.
तीन, एक दोन तीन चार पाच सहा, सात ऊस आहेत, सहा ते सात ऊस.
सात. हम्म.
आणि इथे तुम्ही मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा ऊस आहेत.
हा.
पाच ते सहा पारंपरिक पद्धतीत आणि दहा ते अकरा ए आय पद्धतीत असे ऊसांची संख्या आहे.
हम्म, हम्म. हे पद्धतीत संख्या आहे.
आता आपण ह्या तंत्रज्ञानामध्ये जे आपल्याला समजलं, ए आय तंत्रज्ञानाने जे सांगितलं त्यात आपल्याला हे समजलं की आपण चाळीस टक्के युरियाची बचत केलेली, ठिबकमधून दिलेलं आहे आणि वरून आपण कॉम्प्लेक्स फर्टिलायझर पण स्टेज
हो.
हम्म.
नुसार टाकलेले आहे.
ना.
जे पार आपण जे स्टँडर्ड आहे त्या पद्धतीने केलं. फक्त एक एक केलं की जो द्यायचं होतं ते सॉइलच्या रिपोर्टनुसार अभ्यासून क्लायमेट काय आहे आणि क्रॉपची स्टेज काय आहे हे अभ्यास करून आपण यामध्ये अप्लाय केलेला आहे.
त्याच्यानुसारच दिलंय. हम्म.
आता हा जर खर्च विचार केला, आता सध्या आपण जे पायलट प्रोजेक्ट रन करतोय त्यामध्ये हजार शेतकरी घेतलेले आहेत आणि फक्त दहा हजार रुपये आपण घेतो या टेक्नॉलॉजीसाठी आणि बाकी उर्वरित जो खर्च आहे हा संस्था म्हणून आपण करत आहोत.
हम्म.
त्यामध्ये पारंपरिक पद्धतीने करतो तर साधारणतः आता पन्नास ते साठ हजार रुपये असाही खर्च येतोय. तर साधारणतः पंचवीस टक्क्यापर्यंत खर्च हा जो आलेला आहे हा कमी आलेला आहे ए आयच्या ऊस उत्पादनासाठी आणि नॉन ए आयला जो खर्च आलेला तो पंचवीस टक्के जास्त आलेला आहे.
कमी आलेला. वा. हम्म.
आणि हे सगळं आपण नियंत्रित करतो. म्हणजे नियंत्रित म्हणजे काय, आपल्याला हे समजतं आपल्या या ए आय तंत्रज्ञानामध्ये आणि तो डेटाच्या आधारे मग आपला जो इंटेलिजन्स आहे, जो आपण अल्गोरिदम्स म्हणतो, ते आपल्याला मार्गदर्शन करतात की येणाऱ्या संभाव्य किडी कोणत्या आणि त्यानुसार आपण प्रोॲक्टिव्ह म्हणजे येण्याच्या अगोदर त्याचा प्रादुर्भाव वाढण्याच्या अगोदरच आपण त्याला नियंत्रित करतो.
हम्म. बर.
पण आता सगळ्यात महत्त्वाचं असं काढणी पक्व झालेला ऊस कसा ओळखायचा, तर त्याला म्हणतात आपण म्हणतो की शर्करेचे प्रमाण, सुक्रोज पर्सेंटेज ऊसामधलं रिकव्हरी ग्राह्य धरण्यासाठी हे खूप महत्त्वाचा पॅरामीटर आहे.
हम्म. हम्म. हो हो. हम्म.
तर आता तुम्ही पाहू शकता की आता आपण या तंत्रज्ञानामध्ये त्याचाही उल्लेख केलेला आहे आणि तेही तंत्रज्ञान आपण प्रिडिक्ट करणार आहोत.
बर.
म्हणजे साधारणतः तुमचा सहा महिन्यापासून पुढे जसं जसं ऊसाचं वय वाढत जाईल तसं प्रत्येक महिन्यात तुमची शर्करेचं प्रमाण किती आहे हे प्रिडिक्ट करणारं तंत्रज्ञान किंवा हे दर्शवणारं तंत्रज्ञान हे ए आय तंत्रज्ञान आहे.
हम्म.
आपण सॅटेलाइट मॅपिंग करतो, ज्याला उपग्रह प्रणाली म्हणतो. मग एक बाय एक मीटरची जर इमेज आपल्या प्लॉटची येत असेल आणि ती इमेज आपण घेतो सॅटेलाइटद्वारे, त्या इमेजमधून आपले जे अल्गोरिदम्स तयार झालेले आहेत, जे बॅकएंडला जे आपलं काम चालतं मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफोर्ड विद्यापीठातील तज्ज्ञ करतात, तर त्या इमेजवरती ते काम करतात आणि त्यातून आपल्याला काय सांगतात, आज जी आपली ओव्हरऑल प्लॉटची ग्रोथ आहे ही कशा पद्धतीची आहे. आता हे कसं शक्य होतं त्यांना, पहिली गोष्ट तर आपण ज्यावेळेस उपग्रह प्रणालीद्वारे आपला प्लॉट मॅप करतो त्यावेळेस आपल्याला सॉईलचा सगळा ग्राउंड ट्रूथ डेटा, म्हणजे जो सॉईलमधून आपल्याला सॉईलची जी काही केमिस्ट्री आहे, ज्याला आपण पी एच म्हणतो, ई सी म्हणतो, त्यानंतर क्षारता असेल किंवा नत्रस्फुरद पालाचं प्रमाण असेल किंवा अजून जर आपण विचार केला तर अजून काही घटक आहेत सॉईलमधले जे उत्पन्नाला खूप महत्त्वाचे असतात, याची संपूर्ण माहिती आपल्याला समजते सॅटेलाइटद्वारे.
यामध्ये बघा, आपण जे सॅटेलाइट बघतोय ते आपल्याकडे एस सिक्स आणि एस वन असे दोन सॅटेलाइट्स आहे. ज्या दोन सॅटेलाइटमध्ये आपण वेगवेगळे मॅप्स बघतोय. त्यामध्ये पहिला जो एस सिक्स मधला मॅप बघतोय आपण एनडीव्हीआय. एनडीव्हीआय मॅप काय सांगतो आपल्याला की क्रॉपची ग्रोथ कशी कुठे जास्त आहे आणि कुठे कमी आहे. पर्टिक्युलर ज्या ग्रीन झोनला आपण बघतोय त्या ठिकाणी पासष्ट ते सत्तर टक्के आपला ग्रोथ दिसून येते. त्यानंतर फिक्कट रंग दिसतो हिरवा, त्यामध्ये साठ ते पासष्ट दिसते. त्यानंतर जे गुड एडिशन म्हणजे ज्यावेळी फिक्कट अजून त्यापेक्षा हिरवा रंग जो आहे तो अजून फिक्कट आहे, तर त्या ठिकाणी पंचावन्न ते साठ टक्क्याला ग्रोथ दिसून येते. जेणेकरून ज्या टाइमला आपल्याला खतांचं नियोजन करायचं असेल तर त्या टाइमला जिथे फिक्कट रंग दिसतोय तिथे थोडं जास्त लक्ष दिलं तर पिकामध्ये अजून आपल्याला वाढ करता येईल.
मातीची ही सुपीकता आहे, त्यानुसार व्हरायटी कोणती लावायची, ऊसाची जात कोणती निवडायची, त्यानंतर लागवडीचं अंतर काय असलं पाहिजे, हे सगळं आपल्याला त्या तंत्रज्ञानामधून समजतं.
आता यात काय ऑब्झर्व करतं तर मी आज ऊस लावला, आठ दिवसानंतर ऊसाची किती वाढ झाली. आता हे समजल्यानंतर काय होतं, अपेक्षित वाढ किती हवी होती आणि झाली किती, हा गॅप आपल्याला सांगितला जातो. आता हा गॅप ज्यावेळेस समजतो त्यावेळेस आपल्याला कळतं की कोणत्या ताण पिकांवरती आहे का, म्हणजे कोणत्या प्रकारचा ताण आहे, बायोटिक ताण आहे का अबायोटिक ताण आहे, म्हणजे ज्याला आपण जैविक ताण म्हणतो की अजैविक ताण आहे.
हा आहे आपला crop stress map. Crop stress map मध्ये जर पिकावर ताण असेल तर तुम्हाला तिथे पिवळ्या रंगाचे चट्टे दिसतात, पण या ठिकाणी आपल्या पिकावर ताण नाही आहे कुठेही, त्यामुळे आपल्याला इथे कोणत्याही प्रकारचा पिवळा रंगाचा असा डार्क स्पॉट या ठिकाणी दिसून येत नाहीये. ठीक आहे, तर असं आपल्याला इथून एक आयडेंटिफाय होऊन जातं की तुम्हाला पिकावर ताण आहे का किंवा ताण नाहीये.
त्यानंतर दुसरा आपण जर विचार केला तर खतांमध्ये काही टॉक्झिसिटी झालेली आहे का, किंवा खतं जास्त प्रमाणात झालेली का, खतं कमी पडत आहेत म्हणजे खतांचा ताण आहे का. त्यानंतर कीड व रोगांचा काही प्रादुर्भाव आपल्या पिकांमध्ये दिसतोय का किंवा चान्सेस आहेत का पुढच्या आठ दिवसामध्ये.
या ठिकाणी जो तुम्हाला डार्क पोर्शन दिसतोय तर कोणत्याही डिसीज पेस्टचे इन्फेक्शन या जागी होण्यासाठी खूप जास्त चान्सेस राहतात. कीड रोगाचा प्रादुर्भाव तिथे होऊ शकतो. मग तुम्हाला जर सगळ्यात आधी स्प्रेइंग करत असेल तर या ठिकाणी जाऊन स्काउटिंग करायचं आहे की तुम्हाला इथे कोणते इन्फेक्शन जाणवत आहे. जर ते इन्फेक्शन तुम्हाला दिसत आहे तर ते इन्फेक्शनचे सिम्पटम्स तुम्हाला प्लॉटमध्ये सुद्धा दिसत आहे का, आणि त्या सगळ्या गोष्टीचा आधार घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी फवारणीचं नियोजन करायचं आहे.
अजूनही आपला प्रयत्न आहे की जास्तीत जास्त माहिती आणि त्याची ॲक्युरसी ही कशी वाढेल हा प्रयत्न आपला सुरू आहे की जेणेकरून आपल्याला प्रत्येक आठवड्यात ह्या गोष्टींची माहिती मिळाल्यानंतर ऊसाचं प्लॅनिंग त्या पद्धतीने आपल्याला करता येईल. हा झाला पार्ट वन, ज्याला आपण सॅटेलाइट म्हणतो.
बर.
दुसरा पार्ट आपला आहे की जो I O T तंत्रज्ञान. तुम्ही पाहू शकता की हे वेदर स्टेशन आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वेदर स्टेशन. हे जे असे अशा प्रकारे इथे सेन्सर्स लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता की हे सेन्सर्स आपण अशा प्रकारे लावलेले आहेत. हा वॉटर सेन्सर आहे, सॉइल मॉइश्चरचे दोन सेन्सर आहेत, सॉइल टेम्परेचरचा एक सेन्सर आहे यामध्ये. म्हणजे हे झाले जमिनीच्या खाली की या ठिकाणी अशा पद्धतीची ओल आहे, बरोबर.
हो.
आता हा म्हणजे हे जर तुम्ही बघितलं तर अशा प्रकारची आपली माती तयार होते, म्हणजे पाणी दिलंय पण पाण्यामध्ये दिल्यानंतर असा चिखल नाही होत. तुम्ही बघा ही एकदम सुट्टी माती आहे, मोकळीपणा आहे.
हम्म हम्म. त्याच्यात मोकळेपण आहे. हम्म.
हा का झाला तर याला आपण वापसा परिस्थिती म्हणतो. वापसा स्थिती, अतिरिक्त पाण्याच्या वापरामुळे वापसा स्थिती राहत नाही, त्याच्यामुळे मुळांना ऑक्सिजन मिळत नाही आणि त्याच्यामुळे मुळं कार्य करत नाहीत, हे लक्षात घ्या.
हम्म हम्म हम्म.
मग अशा वेळेस आपल्याला हवा आणि पाण्याची वाफ ही किती प्रमाणात असली पाहिजे हे आपल्याला हे तंत्रज्ञान सांगतं.
तर वेदर स्टेशनमध्ये जी काही माहिती तिथनं घेतली जाते, तिथं जे काही सेन्सर लावलेले आहेत I O टीचे, म्हणजे ज्याला आपण इंटरनेट ऑफ थिंग्स ज्याला म्हटलं जातं, त्याचा वापर करून हा सगळा डेटा एकत्र केला जातो. त्याच्यानुसार ही माहिती इकडे पाठवली जाते, हा डेटा इकडे इकडे पाठवला जातो आणि त्याच्यानंतर मग आता त्या, तिथली काय परिस्थिती आहे तिथल्या पिकामध्ये ती सगळी इथं सांगितली जाते. तर या पद्धतीचे जे काही अलर्ट्स आहेत ते तुम्हाला मोबाईलवरती दिले जातील. दुपारी एक ते संध्याकाळी दहाच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे, दोन पूर्णांक साठ मिलीमीटर पाऊस पडू शकतो, असं हे एक अलर्ट शेतकऱ्याला त्याच्या मोबाईलवरती दिलं जातं. अर्थात ते जसं पावसाचं आहे तसं पाण्याचं सुद्धा आहे, कीड रोगांचं आहे, तर हे प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या मोबाईलवरती वेदर स्टेशन बसवल्यानंतर बघता येऊ शकतं. पिकाला पाण्याची किती आवश्यकता आहे आणि ते किती तास सुरू ठेवायला पाहिजे.
पिकाची आवश्यकता आहे.
म्हणजे आता इथं एक एकरसाठी अकरा हजार दोनशे सात लिटर पाण्याची गरज आहे पिकाला आणि ते तुम्ही बत्तीस मिनिटात डीप इरिगेशन म्हणजे ठिबकनं देऊ शकता. असे सुद्धा अलर्ट्स याच्यामध्ये दिले जात आहेत. तर आता याच्यात टेम्परेचर सुद्धा आपल्याला पाहता येणार आहे. समजा आता मिनिमम टेम्परेचर किती आहे, सकाळी सात वाजून दोन मिनिटाचं किती होतं, चौदा पूर्णांक एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस. त्यासोबतच मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त तापमान किती आहे, याच्यात दिवसभरात आत्ता तापमान किती आहे, तर हे इथं आपल्याला दिसू शकतं. आता हा डॅशबोर्ड जो आहे हा मोठा आहे, म्हणजे टीव्हीच्या स्क्रीनवरती आपण हा बघतोय, पण हे ज्यावेळेस शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं जाणार तंत्रज्ञान त्यावेळेस त्यांच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती सुद्धा ते पाहू शकतात.
कृषिक ॲप आहे त्या ॲप्लिकेशनचं नाव. त्याच्यासाठी जे आपले ए आयचे फार्मर्स आहे त्यांच्यासाठी आपण ते स्पेशली अप्लिकेशन बनवलं आहे आणि ते अप्लिकेशन अशा स्वरूपात दिसतं. या ठिकाणी तुम्हाला पीक नकाशावर मॅप माय क्रॉपचा एक नकाशा सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इथे एक ऑप्शन दिसते सिलेक्ट लँग्वेज म्हणून. यावर क्लिक केलं तर इथे डिफरंट म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा इथे अवेलेबल आहे. यामधून तुम्ही तुमची भाषा सिलेक्ट करून तुम्ही यामध्ये माहिती बघू शकता. जसं आपण या ठिकाणी मराठी भाषा सिलेक्ट करूया. या ठिकाणी संपूर्ण माहिती हे मराठीमध्ये बघायला मिळत आहे. ही जी अप्लिकेशन आहे जे आपल्यासोबत ए आय मध्ये sugar A I sugarcane प्रोजेक्टमध्ये जोडला, जे शेतकरी आपल्यासोबत जोडले आहेत त्या शेतकऱ्यांसाठीच आपण ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिल्या आहेत. ही सगळी माहिती सॅटेलाइट वरून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाते.
आणि बरेच शेतकरी आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी या प्लॉटला व्हिजिट दिली त्यांचा हा पहिला प्रश्न होता की हे आम्ही बांधायचं का, तर क-, म्हणजे बांधायची गरज नाही. हा डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आहे.
डेमॉन्स्ट्रेशन.
जर हा बांधलेला नसता तर आपण आज उभा राहून ही मुलाखत घेऊ शकलो नसतो. ऊस पडलाच पाहिजे, पडून परत उभा राहायला पाहिजे. त्याचे दोन ते तीन तुकडे, मॅक्झिमम तीन तुकड्यापर्यंत ऊस झाला तरच आपलं टनेज भरणार आहे. तुम्ही किती वर्षापासून ऊस करत आहात तुमच्या शेतामध्ये?
हम्म.
पहिलं गोष्ट, तुमची जी माती आहे तर ती कशा प्रकारची आहे, त्याची सुपीकता कशी आहे.
हम्म.
जर आपण बघितलं तर हे व्हरायटीनुसार बदलतं. मग हे कसं तुम्ही साडेचार फुटात पण ते करू शकता, सात फुटात पण करू शकता.
हम्म.
पण सात फुटात ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस अजून गोष्टी सोप्या होतात साडेचार फुटापेक्षा.
बर. हम्म, हम्म, हम्म.
हे शहाऐंशी झिरो बत्तीस साठी झालं.
हो.
दोनशे पासष्ट साठी सुद्धा तेच प्रमाणे, किंवा आपण जर पंधरा डबल झिरो सहाचा विचार केला तरीही ते हिथं जे ठेवलंय हे डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट असल्यामुळे शेतकऱ्यांना पाहता यावं यासाठी हे अंतर सात फुटाच ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर.
ही टेक्नॉलॉजी प्रामुख्याने स्मॉल अँड मार्जिनल फार्म म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठीच आहे.
हम्म.
नक्कीच येणाऱ्या काळात आपण विविध फळ पिकामध्ये आणि विविध भाजीपाला पिकामध्ये आपण हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी देणार आहोत.
वा. तर कशी वाटली ही ए I technology म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता? असेच व्हिडिओ भन्नाट दररोज तुमच्यासाठी Agrowon डिजिटल घेऊन येत असते. त्याच्यामुळं तुम्हाला अजून याच्यासारखे कुठले व्हिडिओज पाहायला आवडतील आणि कुठले व्हिडिओ चांगले विषय आहेत बाबा पण Agrowon करत नाही असं वाटतंय, कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही त्याच्यावरती सुद्धा माहिती घेऊन तुमच्यापर्यंत येऊ. आता व्हिडिओ तर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी शेअरवरती क्लिक करायचं आहे आणि ॲग्रोवनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायचं आहे. इन्स्टावर हा व्हिडिओ पाहत असाल तर इन्स्टाला पण शेअर आणि आपापल्या मित्रांना पाठवायचं आहे, घरच्यांना पाठवायचं आहे, कारण की ही टेक्नॉलॉजी आपल्या फायद्याची आहे. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घेत राहा.